नमस्कार, मी धनश्री दत्तात्रय कोल्हे, सरचिटणीस, विधानसभा खडकवासला मतदारसंघ. भगिनींनो, आपले लाडके जनसेवक, महाराष्ट्र प्रदेश सचिव, ओबीसी मोर्चा दत्ताभाऊ कोल्हे यांचा वाढदिवस 29 सप्टेंबर रोजी गणेश मंगल कार्यालय येथे आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये गौरी गणपती सजावट, सेल्फी विथ बाप्पा, सोसायटीमधील होम मिनिस्टर घेण्यात आलेले सर्व सर्व बक्षीस त्या दिवशी वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी 29 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच क्रिकेटवाडीमध्ये वॉटर फिल्टरचे उद्घाटन होणार आहे. खडकवासल्यामधील यशवंत विद्यालय व किरकटवाडीमधील शाळांमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, तसेच माननीय आमदार भीमराव अण्णा तापकीर, माननीय योगेशजी टिळेकर, तसेच शहराध्यक्ष धीरजजी घाटे, तसेच सर्व पक्षीय मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दत्ताभाऊवर प्रेम करणारे आणि सर्व भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दत्ताभाऊंच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.